बातमी पुण्यामधून. पुण्यामध्ये दहशत पसरवण्याचा प्रयत्न करण्यात आलाय. हातात बंदूक घेऊन टोळक्यांचा वावर पाहायला मिळतोय. सुतारदरा कोथरुड परिसरातील ही घटना आहे. जय महाराष्ट्रकडे ही एक्सक्लुझिव्ह दृश्य आपण पाहतोय. हातामध्ये बंदूक घेऊन टोळक्यांचा वावर पाहायला मिळतोय. सुतारदरा कोथरुड परिसरातील ही घटना आहे. ही दृश्य आपण पाहूयात. पुण्यामध्ये दहशत पसरवण्याचा पुन्हा एकदा प्रयत्न झालेला आहे आणि हातामध्ये बंदूक घेऊन हा टोळक्यांचा वावर पाहायला मिळतोय. एका गल्लीमध्ये हे टोळके फिरतायत. हातामध्ये शस्त्र आहे. बंदूक घेऊन दहशत पसरवण्याचा प्रकार हा पुण्यामध्ये पाहायला मिळतोय. सुतारदरा आणि कोथरुड परिसरातील ही घटना आहे. ही एक्सक्लुझिव्ह दृश्य आपण जय महाराष्ट्रावरती पाहतोय. पुण्यामध्ये पुन्हा एकदा दहशत पसरवण्याचा प्रयत्न झालेला आहे. हे टोळके आहेत, हातामध्ये बंदूक आणि शस्त्र घेऊन पुण्यातल्या गल्लीमध्ये हे वावरत आहेत. हातामध्ये बंदूक घेऊन दहशत पसरवण्याचा प्रयत्न त्यांच्याकडून सुरू आहे. सुतारदरा आणि कोथरुड परिसरातील ही घटना आहे. आणि या सगळ्या संदर्भात सविस्तर माहिती जाणून घेऊया. पुण्यामधून रोहन कदम आपले प्रतिनिधी जोडले गेलेले आहेत. रोहन, कधीचा प्रकार आहे? सीसीटीव्हीची दृश्य आपल्या समोर आलेली आहेत. हातामध्ये शस्त्र आहे, बंदूक आहे आणि एक दहशत पसरवण्याचा प्रयत्न पुन्हा एकदा पुण्यामध्ये पाहायला मिळतोय. रोहन,
तेजस, ही संपूर्ण घटना जी आहे ती काल रात्रीची असल्याचं समजतंय आणि पुण्यातील गुन्हेगारी जी आहे ती किती विकोपाला गेलेली आहे आणि या सगळ्या टोळक्यांवरती, गुन्हेगारांवरती किंवा नवीन गुन्हेगार जे बनू पाहत आहेत त्यांच्यावरती कोणाचाच वचक राहिलेला नाही, त्यांना कोणाचीच भीती राहिलेली नाही, पोलीस प्रशासनाची भीती राहिलेली नाही. हे चित्र जे आहे ते याच्या माध्यमातून अधोरेखित होत असल्याचं चित्र आपल्याला पाहायला मिळतंय. जय महाराष्ट्राच्या हाती हा एक्सक्लुझिव्ह सीसीटीव्ही लागलेला आहे आणि यामध्ये दिसतंय की कोथरूड भागातील सुतारदरा परिसरातील एका गल्लीमध्ये जे आहेत ते हे दोघे तिघे जण जे आहेत त्यामध्ये काही अल्पवयीन देखील असण्याची शक्यता आहे. ते हातामध्ये रिव्हॉल्वर सतत नाचवत जे आहेत ते घेऊन जात आहेत आणि त्यांच्या माध्यमातून दहशत जी आहे ती परिसरामध्ये निर्माण केली जात असल्याचं चित्र पाहायला मिळतंय. स्थानिकांनी या सगळ्या बाबतची तक्रार जी आहे ती कोथरूड पोलीस स्टेशनला दिलेली आहे, परंतु अजून देखील त्यांना जे आहे ते ताब्यामध्ये घेण्यात आलेलं नाही. पुणे पोलिसांची कोथरूडची डीबीची टीम जी आहे ती त्यांचा शोध घेते अशा प्रकारची माहिती जी आहे ती पोलिसांकडून मिळालेली आहे. त्यामुळे आता ही रिव्हॉल्वर नक्की कुठून आली, कशी आली, नेमकी कशासाठी घेऊन चालले होते आणि या सगळ्या गोष्टींमुळे पुण्यातील गुन्हेगारीचं चित्र जे आहे ते नव्याने अधोरेखित होत आहे. पुण्यातील गुन्हेगारांवरती वचक जे आहे ते कायदा सुव्यवस्था जे अधोरेखित करण्याचं काम पुणे पोलिसांचं आहे, परंतु या सगळ्याचा धिंदवडे जे आहे ते अक्षरशः मागील काही दिवसांपासून निघायचं चित्र पाहायला मिळतंय. आपल्या हाती जो एक्सक्लुझिव्ह सीसीटीव्ही लागलेला आहे त्याच्या माध्यमातून देखील आपण पाहतोय अगदी गल्लीबोळातून अशी तरुणाई जी आहे, टोळके जे आहेत ते गुन्हेगारी पसरवतायत, दहशत पसरवतायत आणि अगदी सहजरित्या त्यांना जे आहे ते अशा प्रकारच्या बंदुका असतील किंवा मागे कोयते असतील ह्या सहज उपलब्ध होतात आणि याच्या माध्यमातून दहशत जी आहे ते निर्माण करू पाहत आहेत. त्यामुळे आगामी काळामध्ये पाहिलं तर आधी कोयत्यांवरती बंदी आणली, कोयते गँग मोठ्या प्रमाणामध्ये फिरत असताना, त्यामुळे आता ह्या बंदुका नेमक्या शहरामध्ये कुठून येत आहेत?
अगदी अगदी त्यामुळे ह्या हातामध्ये बंदूक घेऊन फिरणाऱ्या टोळक्यांवरती पोलीस कारवाई कधी करणार आहेत असा प्रश्न निर्माण झालाय. धन्यवाद रोहन, आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी. बातमी संदर्भातले अपडेट वेळोवेळी जाणून घेऊ.